हाय, हॅलो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी विचार करत होतो की काय नवीन आपण सांगूया. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी माझा जो बिग बॉसच्या घरातील अनुभव होता, काही दिवसांपूर्वी जेव्हा मी बिग बॉसच्या घरामध्ये, म्हणजे not real big boss, पण एक कॉलेज आहे, ते नाव नाही घेणार, त्या कॉलेजमध्ये एक दिवसाचा बिग बॉस ऑर्गनाईज केला जातो दरवर्षी. तर मीसुद्धा त्या घरामध्ये ॲज अ कंटेस्टंट म्हणून, म्हणजे आम्ही ॲज अ स्टुडंट सगळे होतो प्रत्येक कॉलेजचे. आमच्याही कॉलेजमधून आम्ही जवळजवळ 10 मुलं होतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी त्या एकंदरीत पूर्ण दिवसामध्ये आम्ही काय काय मजा केली त्याबद्दल सांगणार आहे. तर सर्वप्रथम आम्हाला एका खोलीमध्ये, एका क्लासमध्ये जे सगळ्यांना ठेवलं गेलं. जवळजवळ आम्ही 50पेक्षा जास्त विद्यार्थी होतो त्या घरामध्ये. आणि सुरू झाला एक दिवसाचा बिग बॉस. सर्वप्रथम एक एक टास्क दिले गेले. पहिला टास्क होता एक जिममध्ये पुशअप्स मारले जातात, तसं पुशअप्स मारायचा टास्क होता. आणि प्रत्येक टीममधून एक एक जण येणार होता त्या त्या टीमला रिप्रेझेंट करायला. तर माझ्या टीमचा लीडर तो मी होतो. माझ्या टीमच्या मधून मी एका मुलाला पाठवलं होतं. तर तसं ते होत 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 मग तो टास्क कंप्लीट झाला. आमची टीम त्याच्यामध्ये सेव्ह झाली. सो आता पुढे काय, तर पुढचा जो टास्क होता, आधी मी रिझल्ट सांगतो की पहिल्या टास्कमध्ये काय झालं. पहिल्या टास्कमध्ये एक टीम एलिमिनेट झाली. टोटल आम्ही काय जवळजवळ 13 किंवा 14 टीम्स असू, तर तसे होतो आम्ही. आणि मग दुसरा टास्क सांगायच्या आधी त्यांनी सांगितलं की हा टास्क फक्त टीम लीडर्सनीच करायचा आहे. म्हणजे तुम्हाला जर तुमचे टीम लीडर्स बदलायचे असतील तुम्ही आत्ताच बदलू शकता. मग ज्यांना गरज होती त्यांनी बदललं. माझ्या टीमचा लीडर तर मीच होतो. सो सेकंड जो टास्क होता त्याच्या आधी त्यांनी सांगितलं की अभी आपको आग से गुजरना होगा. म्हटलं आता असं नवीन काय होणार आहे. तर ते घेऊन आले. हातामध्ये त्यांच्या होतं एक पेपर डिश, त्याच्यामध्ये होत्या मिरच्या. लिटरली त्यांनी मिरच्या आणलेल्या, कच्च्या मिरच्या, हिरव्या आणि लाल, त्या खायच्या होत्या. बरं, डिस्क्रिप्शन आता मी तुम्हाला टास्कचं देतो. टास्क असा होता, समोर कॉर्डिनेटर उभे असतील, त्यांच्या हातातून मिरची घ्यायची, ती पूर्णपणे खायची आणि ती खाऊन झाल्यावर त्या कॉर्डिनेटर्सना जे उभे असतील समोर त्यांना पूर्ण ABCD म्हणजे A to Zपर्यंत ऐकून दाखवायची आणि मग दुसरी मिरची खायची.
आणि असा तो टास्क जवळजवळ 1.5 मिनटं चालणार होता. तर पूर्ण 1.5 मिनटामध्ये ज्या टीमचे जो असेल त्या जो ही टीम सर्वात कमी मिरची खाईल तो एलिमिनेट होईल. आणि मी 8 मिरच्या खाल्ल्या होत्या माझ्या टीमला जिंकवण्यासाठी, 8 मिरच्या खाल्ल्या होत्या. बरं, असं पण नाही की माझी हालत खराब नाही झाली, जशी बाकीच्या लोकांची हालत खराब झाली तशी माझी पण झालेली. पण त्या लोकांनी आमची पूर्णपणे काळजी घेतली आणि तो टास्क कसा तरी कंप्लीट झाला. पण आत्ता जेव्हा मी त्या सर्व गोष्टींना आठवतो तर मला नक्कीच असं वाटतं की आमची रजिस्ट्रेशन फी जी होती ती 50 रुपये होती. सो नक्कीच आता मी असं म्हणेन की ती पूर्ण वसूल झाली, कारण पूर्ण दिवसामध्ये आम्हाला मजाही येतच होती. टास्क जे आपण म्हणतो बिग बॉसच्या घरामध्ये टास्क होतात वेगवेगळे, मग वेगवेगळे टास्क हे होत होते. मग त्यातून नंतर एक टीम एलिमिनेट झाली. नंतर जवळजवळ 2 तास आम्हाला असंच बसवलं, नो टास्क, नथिंग, एनिथिंग. नंतर एक टास्क दिला आणि तो होता टाईम काउंटिंगचा टास्क. टाईम काउंटिंग म्हणजेच काय, आता कोणाकडेच घड्याळ नव्हतं, सगळ्यांचे मोबाईल घेऊन ठेवलेले होते, घड्याळ घेऊन ठेवलेले होते. मग अशावेळी सांगितलं तुम्हाला मोजायचे आहेत 8 मिनटं. आम्हा सर्व टीम्सना दिलेले 8 मिनटं मोजायला. आणि बरं, त्यांनी आम्हाला डिस्टर्ब करण्यासाठी कोणतीही कमी ठेवली नव्हती. पूर्ण क्लासमध्ये त्यांनी मुलं आणली, आमच्या काना तिथे म्हणजे लिटरली ते बोंबलत होते आमच्या कानावरती, गाणी लावली जात होती जेणेकरून आम्ही डिस्ट्रॅक्ट होऊ, काउंटिंग आम्हाला नीट जमू नये. आणि त्या टास्कमध्ये सुद्धा काही एक टीम एलिमिनेट झाली आणि आम्ही आमच्या टीमने जे काउंट दिलं होतं ते होतं 7 minutes and 50 I think 4 seconds, 54 seconds. बरं, मग बाकी टीमच्या कम्पॅरिझनमध्ये परत आमची टीम त्या टास्कमध्ये सेव्ह झाली. आणि त्यानंतर टास्क होता पुढचा क्विज. क्विज होता, बिग बॉस क्विज. म्हणजे वेगवेगळे त्यांनी क्वेश्चन विचारलेले. 2 राऊंड्स होते त्या क्विजचे, ठीक आहे. पहिल्या राऊंडमध्ये प्रत्येक टीमला एक एक करून प्रश्न विचारले जाणार आणि जर त्यांना उत्तर देता आलं नाही तर तो प्रश्न पुढच्या टीमला पास केला जाईल, असं ते होतं. आणि दुसरा राऊंड होता तो होता बझर राऊंड. क्वेश्चन संपल्यानंतर जेव्हा ऑप्शन ऐकवले जातील, ऑप्शन्स पूर्णपणे सांगितल्यानंतर तुम्ही बझर करू शकता, असा तो टास्क होता. आणि प्रश्न तसे बघायला गेले तर माझ्या मते तरी खूप सोपेच होते. जसं की प्रत्येक सीझनचा विनर विचारत होते, 6चा विनर कोण, सीझन 7चा विनर कोण, असे ते प्रश्न होते. डॉली बिंद्राने कोणाला म्हटलं होतं की बाप पे जाना नहीं, असे वेगवेगळे ते प्रश्न होते. KRK कोणत्या सीझनचा कंटेस्टंट होता, सिद्धार्थ शुक्ला कोणत्या सीझनचा विनर होता, प्रिन्स नरुला कोणत्या सीझनचा कंटेस्टंट होता, स्वामी ओम कोणत्या वर्षी बिग बॉसमध्ये आला होता, असे वेगवेगळे प्रश्न होते. ते खूप मजेशीर होता म्हणजे एकंदरीतच. आणि त्याही टास्कमध्ये फॉर्च्युनेटली आमची टीम ही सेव्ह झाली होती.
आणि त्यानंतरचा टास्क होता सेमी फिनालेचा टास्क, कारण दिवस संपत आला होता. आणि बरं, इथे एक गोष्ट सांगायची माझी राहून गेली, ते म्हणजे आम्हाला जरासुद्धा त्या क्लासमधून बाहेर कोणत्याही कारणासाठी जाऊ दिलं गेलं नव्हतं. म्हणजे पूर्ण दिवस तो एक दिवसाचा बिग बॉस होता. सकाळी 10 वाजता सुरू झाला, संध्याकाळी 7 वाजता तो, 7:30ला, सॉरी, 7:30ला तो संपला. आणि त्या वेळेमध्ये तुम्ही पाणी पिऊ शकत नाही, तुम्ही वॉशरूमला जाऊ शकत नाही. 5 वाजता संध्याकाळी एक दिलं होतं थोडा टाईम की तुमच्या टीममधून एकच जण कोणीतरी वॉशरूमला जाऊ शकतो आणि तुम्हाला एका मिनटात परत यायचं आहे. आणि बरं, त्या कॉलेजमध्ये वॉशरूम त्या क्लासच्या जवळ होते असं पण नाही, लांब होते खूप. मग ते पण खूप कंट्रोल करणं कठीण होतं, पण आम्ही सर्वाईव्ह कसं तरी करू शकलो. आता इंटरेस्टिंग आहे पुढचं सेमीफिनालेचा टास्क, त्याचं मी तुम्हाला डिस्क्रिप्शन सांगतो. सेमीफिनालेचा दोन लोक, एक दोन टीमला तेव्हा त्यांनी हे केलं की तुमची जी टीम असेल तुम्हाला दुसऱ्या टीमसोबत हे करा, कॉम्बिनेशन करायचं आहे. म्हणजे दोन टीम्स झाल्या एक टीम असं होतं ते. मग अशा जे 6 टीम्स होत्या त्या झाल्या 3 टीम्स. आणि तो टास्क असा होता, 2 जणं 20 पुशअप्स मारतील. त्यानंतर जे शेवटच्या बेंचवरती 2 जणं बसलेले असतील त्यांना त्यांच्या हाताच्या किंवा पायाच्या केसांचं वॅक्सिन करायचं आहे. आणि बरं, ते स्वतःहून नाही करू शकत, त्यांना ते करायला दुसरे 2 जणं, म्हणजे असे अजून 2 जणं जे असतील ते त्या 2 जणांच्या हाताच्या केसांचं वॅक्सिन करतील. आणि बरं, ते वॅक्सचं जे जे सामान आहे ते जेव्हा पुशअप्स मारतील 2 जणं, ते झाल्यानंतर पुशअप्स मारल्यानंतर ते जज लोकं त्यांना जो ट्रान्सपोर्टर असेल तुमच्या टीममधला एक जण तो घेऊन जाईल, वॅक्सिन पूर्ण होईल, त्यानंतर ते एका दुसऱ्या ट्रान्सपोर्टरला ते देतील आणि तो ट्रान्सपोर्टर ते जे वॅक्सिन केलेलं आहे ते जजच्या हातात देईल, तेव्हा तो टास्क संपेल. आणि बरं, ह्यात अजून 2 जणं असतील, ते 2 जणांची भूमिका अशी असणार होती की तुम्हाला हँडस्टँड राहायचं आहे, म्हणजे खाली डोकं वर पाय असं पोझिशनमध्ये 2 जणांना राहायचं होतं पूर्ण टास्कच्या दरम्यान. जर ते हलले असते तर तिथेच तुमचा टास्क हा संपला असता. आणि अनफॉर्च्युनेटली त्या टास्कमध्ये जे 2 जणं आमच्या टीममधून होते हँडस्टँड वॉल स्टँडसाठी, त्यांचा तोल गेला आणि तिथे आमची टीम हारली. बट निघताना असं काही जास्त डिससॅटिस्फॅक्शन नाही झालं, कारण सेमीफायनलिस्ट होतो आम्ही त्या सीझनचा, असं आम्ही प्राऊडली म्हणू शकतो. आणि एकंदरीत खूप मजा आली. म्हणजे जे विचारच नव्हता केलेला, जेव्हा त्यांनी सांगितलेलं एक दिवसाचा बिग बॉस सुरू होतो, एक दिवसाचा बिग बॉस कसा असेल याचा विचारच अजिबात केला नव्हता. पण त्या क्लासमधून, कॉलेजमधून बाहेर पडताना असं वाटलं की जे रजिस्ट्रेशन फी भरली होती आम्ही 50 रुपये, ती पूर्णपणे वसूल झालेली आहे. सो ह्यापुढे मी अजून काहीतरी नवीन घेऊन येईन पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा कमेंट करून, लाईक करून आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you so much. Have a great day.